हाय एव्हरीवन, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत दोन प्रकारच्या उपवासाच्या रेसिपीज, Navratri special. चला रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल किंवा तूप, त्यामध्ये 1 चमचा जिरे, व्यवस्थित फुलल्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे. शेंगदाणे भाजलेले आहेत म्हणून मी मिनिटभर परतले, कच्चे असतील तर 2 ते 3 मिनिट परतून घ्यावे. 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कट केलेली आणि अर्धा चमचा लाल तिखट. लाल तिखटामुळे कलर छान येतो आणि खायला तेवढेच टेस्टी लागतात. 2 उकडलेले बटाटे साल काढून व्यवस्थित असे कट करून घेतलेले आहे. लो टू मीडियम फ्लेमला 3 ते 4 मिनिटं आपण बटाटे जे आहे ते व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट घालणार आहोत. भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साबुदाण्याची उसळ किंवा खिचडीला हा खूप छान असा ऑप्शन असू शकतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास कॉमेंट करायला विसरू नका. यामध्ये चवीनुसार मी सैंधव मीठ घालत आहे. तुम्ही नॉर्मल आपलं रेग्युलर जे मीठ आहे ते घातलं तरीही चालेल. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं वाफ येऊ देऊया लो टू मीडियम फ्लेमला. तर वाफ आल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं आपली जी भाजी आहे बटाट्याची ती तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सुद्धा पॅक करू शकता. चला तर मग आता बघूया आपण दुसरी रेसिपी. ही रेसिपी स्वीट आहे म्हणजे गोड आहे, शिरा बनवत आहोत आपण. तर फ्राय पॅनमध्ये 2 मोठे चमचे तूप गरम केलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये 1 वाटी राजगिरा पीठ ॲड केलेलं आहे. राजगिरा पीठ कोणत्याही ग्रोसरीच्या शॉपमध्ये तुम्हाला मिळेल. लो टू मीडियम फ्लेमला सोनेरी रंग येईपर्यंत पीठ जे आहे ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमला भाजायचं नाही, त्यामुळे लवकर कलर चेंज होईल पण आपलं पीठ भाजल्या जाणार नाही. लो टू मीडियम फ्लेमला व्यवस्थित असं खरपूस भाजून घेऊया. 60 ते 70% पीठ भाजल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप ॲड करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता लो टू मीडियम फ्लेमला व्यवस्थित असं मी परतून घेत आहे किंवा भाजून घेत आहे आणि आपला कलर, पिठाचा कलरसुद्धा चेंज होत आहे. तर यामध्ये आता मी 1 चमचा तूप ॲड करत आहे. टोटल आपल्याला 3 चमचे तूप लागलेलं आहे 1 वाटी राजगिरा पिठासाठी. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपला जो पीठ आहे त्याचा कलर जो आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे. यामध्ये आता आपण पाणी घालून घेऊया. 1 वाटी राजगिरा पीठ आहे, 2 वाटी मी पाणी ॲड केलेलं आहे. रव्यासारखा हा शिरा फुलत नाही, त्यामुळे भरपूर असं पाणी नाही घालायचं, आवश्यकतेनुसारच पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. या पिठाच्या गुठळ्या होत नाही, त्याच्यामुळे काहीही टेन्शन न घेता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये गूळ किंवा साखर वापरू शकता. मी साखर वापरलेली आहे. पहिले पाणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया, त्यानंतर याच्यामध्ये आपण साखर ॲड करूया. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवावी. यामध्ये मी 4 चमचे साखर ॲड करत आहे. तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही एखाद चमचा कमी केला तरी चालेल आणि जास्ती गोड आवडत असेल तर एखादा चमचा तुम्ही वाढवू पण शकता. तर 4 चमचे मी साखर ॲड केलेली आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साखर पूर्णपणे मेल्ट होणार आहे. तुम्हाला माझ्या या दोन्हीही रेसिपीज आवडल्या असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही टेक्स्चर बघू शकता खूप छान असं आलेलं आहे. मूग डाळीचा जसा हलवा असतो त्या पद्धतीने त्याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि खायला तेवढाच टेस्टीसुद्धा असतो. तुम्ही लहान मुलांसाठी सुद्धा बनवू शकता, म्हणजे ज्यांनी जस्ट आता बाहेरचं खाणं चालू केलं असेल त्या मुलांपासनं, म्हणजे 1 वर्षापासनं तुम्ही लहान मुलांनासुद्धा हा शिरा भरवू शकता. तर बघा अशा पद्धतीने हा आपला शिरा झालेला आहे. हा सुद्धा तुम्ही डब्यासाठी पॅक करू शकता. आपला राजगिरा पिठाचा शिरा तयार झालेला आहे. तर तुम्हाला हे कॉम्बिनेशन कसं वाटलं मला कॉमेंट नक्की करा. बटाट्याची भाजी आणि राजगिरा पिठाचा शिरा. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.